पावसाळ्यामध्ये भरपूर रानभाज्या आपल्याला पाहायला मिळतात, तर त्यामधीलच एक भाजी म्हणजे morshendyachibhaji. तर ह्या भाजीला तोंडा किंवा कुसळाही म्हणतात, तर आमच्याकडे या भाजीला मोरशेंडा असे म्हणतात. ही भाजी खाल्ल्यामुळे आपली रोग प्रतिकार शक्ती वाढते, पचन शक्ती सुधारण्यासाठी ही भाजी गुणकारी आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. चला तर अशी ही बहुगुणी morshendyachibhaji कशी बनवायची ते पाहूया. आज आपण पावसाळ्यामध्ये उगवणारी morshendyachibhaji बनवायची कशी ते पाहणार आहोत. तर ही morshendyachibhaji पावसाळ्यामध्येच अशी माळरानावरती गवतामध्ये अशी ही रानभाजी उगवते. कवळे कवळे आपण असे शेंडे घ्यायचे, याची पाने अशी आपण पाहू शकता, अशी पाने कात्रे असतात. तर ही अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. तर ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. पावसाळ्यामध्ये भाजीवरती अशी कीड असते, अळी असते. भाजी आणल्यानंतर आपण झाडून घ्यायची, भाजी निवडून घ्यायची. आता ही मिठाच्या पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घ्यायची. भरपूर पाण्यामध्ये आपण मीठ टाकायचं व मिठाच्या पाण्यामध्ये अशी स्वच्छ भाजी एक 2 ते 3 मिनिटं आपण भाजी अशी ठेवायची व 2-3 मिनिटांनंतर आपण भाजी धुवून घ्यायची स्वच्छ अशी. 1-2 वेळा आपण धुवून घेतली. आता ही बारीक अशी आपण भाजी चिरून घ्यायची. सुरीने किंवा इळतीने आपण अशी बारीक भाजी चिरून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व भाजी आपण चिरून घ्यायची. भाजी चिरून घेतल्यानंतर आपण भाजी उकडून घ्यायची आहे. तर सर्व भाजी कढईमध्ये घातली आहे. भाजी उकडण्यासाठी आपण यामध्ये 1 तांब्या पाणी घालायचं. त्यानंतर 2 चमचे आपण यामध्ये तूर डाळ घालायची. तूर डाळ घातल्यानंतर भाजी सर्व आपण हलवून घ्यायची, पाण्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची डाळ व भाजी. यावरती झाकण ठेवायचं व झाकण ठेवल्यानंतर 10 ते 15 मिनिटं आपण भाजी चांगली उकडून घ्यायची. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर आपण भाजी शिजल्या का पाहूया. जास्त ही गीर आपण भाजी शिजवून घ्यायची नाही, थोडी डाळ कच्ची यामध्ये छान अशी लागते. तर ह्यामधलं सर्व आपण पाणी आता ओतून काढायचं. भाजी उकळून घेतल्यानंतर पूर्ण पाणी यामधलं भाजीमधलं आपण काढून घ्यायचं. आता यामध्येच आपण सर्व साहित्य घालायचं आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घालूया, पाव चमचा हिंग घालायचा, 2 ते 3 चमचे यामध्ये आपण चटणी घालायची. तर आपला घरगुती कोणताही मसाला असेल तो आपण यामध्ये घालायचा. थोडीशी तिखटच ही भाजी छान लागते, थोडंसं तिखट जास्त घालायचं आपण. त्यानंतर आपल्या चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं. तर यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घातलं. पूर्ण भाजीमध्ये सर्व असं साहित्य मिक्स करून घ्यायचं.
आपली आजी आई अशाच पद्धतीने भाजी बनवायच्या, एकदम रुचकर अशा भाज्या तयार व्हायच्या. पावसाळी रानभाज्या अशाच पद्धतीने त्या बनवायच्या. आता भाजीमध्ये सर्व साहित्य असं मिक्स करून घेतलं तर आता आपण भाजी परतून घेऊया. तर कढईमध्ये आपण भाजी परतून घ्यायची. एक पळी आपण यामध्ये तेल घालायचं. कोणत्याही palebhajiला थोडंसं तेल जास्त लागतं म्हणून एक पळी यामध्ये मी तेल घातलं. आता तेल कडल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. 5 ते 6 मी मध्यम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत. भरपूर असा या भाजीला कांदा घालायचा, त्यामुळे छान अशी भाजी तयार होते. तेल कडल्यानंतर आता आपण तेलामध्ये कांदा घालूया. आपण यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर आपण 5 ते 6 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. तर असा आपण लालसर कांदा भाजायचा. कांदा भाजला आपण गॅस बारीक करायचा व सर्व भाजी यामध्ये आपण घालायची. कांद्यामध्ये चांगली भाजी परतून घ्यायची. भाजीमध्ये मी फक्त चटणी घातली आहे. चटणीमध्ये सर्व गरम मसाले असल्यामुळे यामध्ये मी कोणताही गरम मसाला वापरलेला नाही. छान अशी भाजी परतून घ्यायची. बारीक चिरून अशी वरून कोथिंबीर घालायची. भाजी ठेवलेलं जे ताट होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून 1-2 चमचे आपण यामध्ये पाणी घालायचं. मऊ अशी भाजी होते. आता यावरती आपण झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं चांगली भाजीला वाफ द्यायची बारीक गॅसवरतीच. 2 ते 3 मिनिटं छान अशी भाजीला वाफ दिल्यानंतर आपली morshendyachibhaji तयार आहे. तर भरपूर औषधी गुणधर्म असणाऱ्या ह्या रानभाज्या असतात व अतिशय पौष्टिकही असतात. तर तुम्ही या पावसाळ्यामध्ये अशा सर्व रानभाज्या बनवा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर अशा पद्धतीने आपली morshendyachibhaji तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने morshendyachibhaji नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.